जय शिवराय मित्रांनो, चोवीस तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस ऑक्टोबर ह्या तीन तारखा दिवसा कोणत्याही क्षणी पाऊस पडणारे असणार आहे. यांच्या ह्या तिन्ही तारखा चांगल्याच व्याप्तीच्या बाबतीत मोठ्या आहेत. याच्यामध्ये पंचवीस आणि सव्वीस बराबरीच मोठी आहे. पण आपण ज्या भागांसाठी दिलासा किंवा त्या भागांना सोडलेल्या भागांना घेणार आहे अशा तारखा चोवीस, पंचवीस, सव्वीस ह्या असणार आहे. उद्या सकाळपासूनच वातावरण हे खराब दक्षिण महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, साताऱ्यासह अहिल्यानगरचं असणार आहे. काही ठिकाणी पाऊसही पडेल, त्यामध्ये कापस वेचणीचं कामांना अडथळा येईल. मराठवाड्यामध्ये सुद्धा काही तुळीक भागांना कापूस वेचणीला उद्यापासून अडथळा येईल. काही भाग जसं की धुळे, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, ह्या दोन दिवसामध्ये वारं काहूर जास्त असणार आहे. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा सुद्धा असणार आहे. पण सगळ्यात जास्त टार्गेटवरती खानदेशचे सर्व जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातलेही बरेचसे भाग अशा पद्धतीनं काही ठराविकच ठिकाणी वारं कावराची भीती असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न असणार आहे पावसासंदर्भात तो म्हणजे पंचवीस आणि सव्वीस जास्त व्याप्तीची आणि उद्या येणारी चोवीस ऑक्टोबर सुद्धा पश्चिम महाराष्ट्र, खानदेशसह काही नागपूर, बुलढाणा जिल्ह्यातल्याही बऱ्याच भागांमध्ये आणि मराठवाड्यातही अनेक ठिकाणी धुवाधार पावसाला संध्याकाळच्या वेळेला सक्रिय करणार असणार आहे. दिवसभर मात्र मात्र खराब आहे. जय शिवराय.